संगमनेर तालुक्यातील ध्रुव अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम घेण्यात येत आहेत. तीस नोव्हेंबर हा दिवस Vaachan Din म्हणून देशात साजरा करण्यात येतोय. कॉलेस्टिक या कंपनीनं आज देशभर सर्व शाळांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. देशातील अनेक शाळा, महाविद्यालय यात सहभागी झाले होते. कॉलेस्टिक कंपनीच्या वतीनं ध्रुव अकॅडमीमध्ये Vaachan Din साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. मागील एक वर्षापासून हा कार्यक्रम घेण्यात येतोय. या कार्यक्रमाचे उद्घाटन संगमनेर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर उमेश जगदाळे यांनी करून कार्यक्रमाबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली.
Arranged this uh, program on reading, and it's really a welcome kind of uh, program. Dhruv Academy arranges several programs of this kind, and today's program, especially on reading, is a wonderful program that will really benefit the students, the teachers, and all those who would like to participate.
मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण होऊन मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन केल्याची माहिती ध्रुव अकॅडमीचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी यांनी दिली.
आयोजन करत असते, विद्यार्थ्यांचे वेगवेगळे स्किल्स वाढावेत म्हणून प्रयत्न करत असते. आज भारतभर मुलं वाचतायत. स्कॉलॅस्टिक इंडियानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या अंतर्गत ध्रुव शाळेचे विद्यार्थी आणि केवळ विद्यार्थीच नव्हे तर शिक्षक आणि नॉन टीचिंग स्टाफ देखील आज दिवसभर वाचन करणार आहेत आणि या वाचनातून मुलं समृद्ध होतील. वाचन हे केवळ पुस्तकांपुरतं मर्यादित नसतं, तर वेगवेगळ्या पद्धतीनं मुलं वाचत असतात. निसर्गाचं वाचन करत असतात, मुलं चेहऱ्यांचं वाचन करत असतात, मुलं मनाचंही वाचन करत असतात. आपल्या आ- आजूबाजूच्या परिस्थितीचं निरीक्षण करून मुलं काही शिकत असतात आणि ध्रुव अकॅडमी अशा सगळ्या संधींची एक खाण आहे. या ठिकाणी सगळे शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य ही सगळी मंडळी मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव देण्यामध्ये कायमच पुढे असतात.
या कार्यक्रमानिमित्त गुरुवारी शाळेमध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये विद्यार्थी फलक हातात घेऊन घोषणा देत होते. ध्रुव अकॅडमीमध्ये सर्व मुलांनी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी वाचनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर उमेश जगदाळे, डॉक्टर संजय मालपाणी, प्राचार्य अलका वैद्य आदींसह शिक्षक उपस्थित होते. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी कॅमेरामन सुखदेव गाडेकर, संगमनेर.